नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये व नवीन अपडेटमध्ये. शेतकरी शेतकरी मित्रांनो, बच्चूभाऊ कडू यांच्या आंदोलनाचा परिणाम अखेर राज्य शासनावर कितपत झाला माहीत नाही, परंतु राज्य शासनानं त्यांचं जे पाच ते सात दिवसाचं शेतकरी कर्जमाफीविषयी आंदोलन होतं, त्या आंदोलनाचा परिणाम इतका तरी झाला की राज्य शासनाला कमीत कमी आपण कर्जमाफीचं आश्वासन दिलेलं होतं आणि ते आश्वासन बच्चूभाऊ कडू यांनी याद करून दिलं. कारण राज्य सरकार फक्त कर्जमाफी करतोच म्हणत होतं, परंतु कधी करतो हे आतापर्यंत काय सांगितलेलं नव्हतं, पण आम्ही कर्जमाफी करणार इतकंच ते बोलत होते. शेतकरी मित्रांनो, राज्य शासनानं जे दिलेलं आश्वासन होतं की सातबारा कोरा कोरा कोरा, आणि बच्चूभाऊ कडूंनी जेव्हा उपोषण केलं, अन्नत्याग आंदोलन केलं, त्याच्यानंतरची त्यांची आलेली भाषा स्वतः चंद्रशेखर बावनकुळे यांनी स्पष्ट केले की कर्जमाफी कशी होणार आहे व कुणाची होणार आहे. म्हणजे या सर्व गोष्टीतून हे समजलं की राज्य शासन कर्जमाफी करणार आहे, करणार होतं, परंतु कशी करणार होतं हे आत्ता आंदोलनातून आत्ता आपल्या लक्षात आले. कारण कशी करणार होतं ते आताच सांगायची वेळ त्यांना आली. तर कशी करणार होतं की शेतकऱ्याची कर्जमाफी ते वर्गवारीनुसार, शेतकऱ्याच्या परिस्थितीनुसार, शेतकऱ्याला अटी, नियम व निकष लावूनच कर्जमाफी करणार होती भविष्यात पण. आणि तेच सांगण्याचा एक उत्तम साधन सरकारला हे कालचं अन्नत्याग आंदोलन त्यांना मिळालं. म्हणजे हे भविष्यात तेच करणार होते, परंतु बच्चूभाऊ कडू यांच्या आंदोलनाच्या कारणामुळं त्यांना हे सांगता आलं की आम्ही ही अशी कर्जमाफी करणार आहोत. म्हणजे शेतकरी मित्रांनो, बघा आपली फसगत किती झाली आहे. कर्जमाफीचं आश्वासन ह्यांनी दिलं सरसकट कर्जमाफीचं, आणि प्रत्यक्षात देताय काय तर नियम, अटी व निकष. आता कोणत्या शेतकऱ्याची कर्जमाफी होणार नाही होणार आहे हे आपल्याला माहीत नाही, कोणत्या शेतकऱ्याची होणार नाही हे पण आपल्याला माहीत नाही, पण कर्जमाफी तर करणार आहे. कधी करणार आहेत की समिती गठीत करणार आहेत. समिती गठीत केल्यानंतर समितीचा अहवाल आल्यानंतर पुढच्या दिशानिर्देश ठरवल्या जाणार आहे. हे झालं थकीत शेतकऱ्यांच्या कर्जमाफीबाबत. शेतकरी मित्रांनो, आत्ता जो आपण विषय बोलला तो थकीत कर्जमाफीविषयी बोलला, परंतु सर्वात मोठा जो प्रश्न आहे शेतकरी मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांनी आजपर्यंत नियमितपणे कर्जफेड केली आहे त्या शेतकऱ्यांना काय, कारण तुम्ही प्रत्येक वेळेस कर्जमाफी देताय, कर्जमाफी जे थकीत आहेत त्यांना देताय, म्हणजे तुम्ही थकीत राहण्याची सवय लावताय, परंतु जे इमानदारीने कर्जफेड करतायत त्यांना तुम्ही काय देताय? हा मोठा प्रश्न आज राज्य सरकारनं विचार करायला हवा. आणि एका गोष्टीची यादीही या व्हिडिओमधून सरकारला करायला लाव-, लावणार लावायची आपल्याला की आर बी आयनं तुम्हाला एक दिशानिर्देश दिलेला आहे, एक नोटीस दिलेली आहे बँका आणि सरकारला. या अगोदरही आपण एका व्हिडिओमध्ये अपडेट घेतली होती की जर तुम्ही थकीत कर्ज कर्जदाराची कर्जमाफी करत असाल तर जो नियमितपणे कर्जफेड करतोय त्या नियमितपणे कर्जफेड करणाऱ्या शेतकऱ्यांनाही तुम्हाला न्याय द्यायला हवा. त्याला काय मिळणार? तर त्या सरकारनं जर थकीत थकीतवाल्याची कर्जमाफी जर तुम्ही केली तेवढ्याच पैशाची, तर नियमित कर्जफेड करणाऱ्या शेतकऱ्यांचंही तुम्ही नियमितपणे कर्ज माफ करून तेवढंच कर्ज त्याला नवीन देणं, असा नियम आर बी आयनं सरकारला आणि बँकांनाही दिला आहे. हे तुम्ही लक्षात असू द्या. हे तुमच्या लक्षात जर नसेल तर आम-, शेतकऱ्याच्या माध्यमातून, ह्या व्हिडिओच्या माध्यमातून सरकारला लक्षात यायसाठी हा गोष्ट सांगतोय. कारण राज्य सरकार फक्त थकीत शेतकऱ्यांचीच कर्जमाफी करत बसते, मग नियमितपणे कर्जफेड करणाऱ्या शेतकऱ्यांना काय मिळणार? तर राज्य शासनानं नियमितपणे कर्जफेड करणाऱ्या शेतकऱ्यांनाही न्याय देणं गरजेचं आहे, तरच शेतकरी नियमितपणे कर्जफेड करेल. अन्यथा तुम्ही जर थकीत क-, थकीत शेतकऱ्याची जर कर्जमाफी करत जर बसाल तर नियमितपणे कर्जफेड करणारा शेतकरी थकीतच होईल आणि तो कर्जमाफीची वाट बघेल. ही खरी वस्तुस्थिती आहे. हे आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून हे सरकारला लक्षात आणून द्यायचं आहे की तुम्ही जरी कर्जमाफी करत असाल तर नियमितपणे कर्जफेड करत असलेला शेतकरीही आहे, हे तेवढं लक्षात राहू द्या. कारण जरी आंदोलन कर्जमाफीचं असलं तर त्या कर्जमाफीमध्ये चालू कर्जदार नाही आहे. शेतकरी मित्रांनो, सरकार कधीही कर्जमाफी करताना थकीत शेतकऱ्याचीच कर्जमाफी करत असतो, चालू शेतकऱ्याची कर्जमाफी करत नसतो. आणि त्यालाच एक चपराक म्हणून आर बी आयनं स्वतः एक प्रेस काढून बँक असो व सरकार असो यांना फटकारलेलं होतं की जर तुम्ही थकीत शेतकऱ्याची कर्जमाफी करत असाल तर नियमितपणे कर्जफेड करणाऱ्या शेतकऱ्यांनाही न्याय द्यायला हवा. तर शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओमधून तुम्हाला एक आनंदाची बातमी आहे की राज्य शासनाला आता कर्जमाफी जरी करायची असली शेतकऱ्याची तर नियमितपणे कर्जफेड शेतकऱ्यांनी सुद्धा घाबरायची गरज नाही आहे, कारण त्यांना सुद्धा न्याय सरकारला द्यावाच लागणार आहे. कारण तसा आर बी आयनं आदेश दिलेला आहे बँकांना आणि त्या आदेशाचं पालन बँकांना आता करावंच लागणार आणि ती करायची वेळ आलेली आहे. कारण आता समिती निर्माण होईल, समिती निर्माण झाल्यानंतर समितीचा अहवाल येईल, मग कोणत्या ने शेतकऱ्यांची कर्जमाफी करायचं आहे ते ठरवतील आणि त्याच्यानंतरचा जो निर्णय आहे मग नियमित कर्जफेड करणाऱ्या शेतकऱ्यांचं काय करायचं त्याच्यानंतर सरकारला निर्णय घ्यावा लागणार आहे आणि तो निर्णय शंभर टक्के होणार शेतकरी मित्रांनो. कारण आर बी आयचं नियमाचं पालन आता बँका आणि सरकारला करावंच लागणार आहे. हा नियम आहे, त्या नियमाची प्रेस अपडेट आपण या वे अगोदरही घेतली होती की नियमितपणे कर्जफेड करणाऱ्या शेतकऱ्यांना आता दिलासा मिळणार आहे म्हणून आपण अपडेट दिली होती आणि त्या दिलासाचीच याद आज आपल्या शेतकऱ्यांना करण्यासाठी आजचा व्हिडिओ बनवला. कारण नियमितपणे कर्जफेड करणाऱ्या शेतकऱ्यांनासुद्धा या कर्जमाफीचा फायदा झाल्याशिवाय राहणार नाही. कारण राज्य सरकारला आता आर बी आयच्या बंधनातच हा निर्णय घ्यावा लागणार आहे. कारण त्यांचा नियमच आहे, तुम्ही जर कर्जमाफी थकबाकीदारीच करत असाल तर नियमितपणे कर्जफेड करणाऱ्या शेतकऱ्यांनाही न्याय द्यायला हवा, त्यांना दिलासा द्यायला हवा आणि हाच दिलासा जेव्हा कर्जमाफी होईल त्यावेळेस नियमितपणे कर्जफेड करणाऱ्या शेतकऱ्यांनाही हा दिलासा मिळाल्याशिवाय मिळणारच, ही खात्री तुम्हाला या व्हिडिओमधून स्पष्ट करतो शेतकरी मित्रांनो. कारण असा आर बी आयचा नियम आहे आणि तो नियम एक दोन ते चार महिन्यापूर्वीच आर बी आयनं काढलेला आहे की जो शेतकरी थकीत आहे त्यांची कर्जमाफी राज्य शासन जर करत असेल तर जो नियमितपणे कर्जफेड करतोय त्याही शेतकऱ्यांची कर्जमाफी झालीच पाहिजे आणि ती होणारच शेतकरी मित्रांनो. कारण राज्य शासनाला त्या नियमाचं पालन करावंच लागेल, अन्यथा आर बी आयकडून कारवाईला राज्य शासनाला सामोरं जावं लागू शकतं. त्यामुळे या भीतीपोटी राज्य सरकार निश्चितपणे याबाबत एक चांगला आणि सकारात्मक निर्णय घेऊ शकतं. कारण यापुढे यापुढे तर माझ्या मते मी सांगतो, जे नियमितपणे कर्जफेड करतात त्या शेतकऱ्यांना सरकार निश्चितपणे एक मोलाचा आधार दिल्याशिवाय राहणार नाही. कारण ही सवय आता राज्य सरकार नियमितपणे कर्जफेड करणाऱ्या शेतकऱ्यांना लावण्याची एक संधी देणार आहे की जो शेतकरी नियमितपणे कर्जफेड करतो त्या शेतकऱ्याला एक चांगला आधार राज्य शासन भविष्यात देऊ शकतं, जेणेकरून की तो परत प्रत्येक कर्ज रिन्युअल करेल, नियमित कर्जफेड करेल आणि ते कर्जफेड केला त्याला फायदा होईल, असा एक दिलासा निश्चित राज्य सरकारमार्फत दिला जाईल. त्यामुळं प्रत्येकाला चिंता होती की कर्जमाफी ही थकीत शेतकऱ्याचीच होते, पण नियमितपणे कर्जफेड करणाऱ्या शेतकऱ्यांना काय मिळतं? तर शेतकरी मित्रांनो, या कर्जमाफीसोबतच नियमितपणे कर्जफेड करणाऱ्या शेतकऱ्यांनाही लाभ निश्चित मिळणार आहे आणि तो राज्य सरकारला द्यावंच लागेल, असा नियम आर बी आयचा आहे. आणि हीच एक अपडेट सर्व आपल्या शेतकरी बंधूंना द्यायची होती. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. शेतकरी मित्रांनो, धन्यवाद.